मित्रांनो, या जेवायला. शेतामध्ये सूर्यफुलाला पाणी चालू आहे. आता जवळपास 11 वाजले. हे बघा, गवाराच्या शेंगा आहे, कांदा आहे, खार आहे, पोळी आहे आणि शेवग्याची शेंगाची भाजी आहे. मी अजून आंघोळ केली नाही. आज लाईट सकाळीच येते म्हणून सकाळी शेतात आलो आणि शेतामध्ये जेवण चालू आहे. तुम्ही पण या शेतात जेवायला. शेतात जेवण खास खूप मजेदार वाटते. एकदा शेतात जेवून पहा. शेतकऱ्याच्या शेतामध्ये, आमदार खासदार शेतात नका जाऊ, त्यांच्या शेतात काही खरं नाही. फार्म हाऊस ते काय ते ते वेगवेगळंच असते. आपल्या गोरगरिबा शेतकरी हे पहा ना, इकडे सगळे झाडं झुडं, हे सूर्यफूल, माछ्या, सूर्यफुलावर माशी बसले. हे बघा, तुम्हाला इथं ढाकण दाखवतो. त्या ठिकाणी माशी आहे आगे मावळाची. अशा ठिकाणी जेवण पाहिजे, चांगलं छान जेवण चालतं. चला मग करा जेवण.